नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीतून एकामागून एक वाईट बातम्या समोर येत आहेत. अशातच कलासृष्टीला मोठा धक्का बसला आहे, कारण Kumkum Bhagya यामधील इंदू दादी यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. अभिनेत्री जीना रोशन खान यांचे वयाच्या 54व्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले आहे. त्या Kumkum Bhagya आणि ये रिश्ता क्या कहलाता है यासारख्या मालिकांमध्ये काम करण्यासाठी ओळखल्या जातात. त्यातील इंदू दादी ही भूमिका प्रेक्षकांना प्रचंड आवडली. त्या आज जरी आपल्यात नसल्या तरी त्यांची ही भूमिका मात्र प्रेक्षकांच्या मनात घर करून राहिली आहे. जरीना रोशन यांनी वयाच्या 54व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला आहे. त्यांच्या निधनाने असंख्य चाहत्यांना मोठा धक्का बसला. अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्रीला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.